नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत दलिया. तर त्यासाठी मी काय केले तर कढई गरम करायला ठेवली आणि दलिया जो आपण लापशी बनवतो ना, गव्हाचा भरडा असतो त्याच्यापासून आपण त्या दिवशी गोड लापशी बनवली होती. आज आपण तिखट दलिया बनवूया त्याचा. तर इथं ना मी इथे वाटी दाखवली ना, त्या वाटीने एक वाटी दलिया स्वच्छ धुवून चाळणीत नितळायला ठेवला आणि कढईत ना तेल गरम केलं आणि तो 5-10 मिनटं त्यातलं पाणी पूर्ण नितळलं की नाही की मग नंतर आपल्या हा तेलात हा दलिया ना भाजून घेतला, एकदम मोकळा होईपर्यंत आणि डाग पडूस तर त्याला भाजायचं एक 5 मिनिट. आणि दलिया ना तुम्ही धुवून नाही घेतला तरी चालेल, पण ते ना असं घाण निघते त्याच्यात, म्हणून मी धुवून घेतला आणि नितळून घेतला पाणी पूर्ण त्याचं नितळावं म्हणून. तर एक वाटी दलियासाठी ना मी 3 वाट्या पाणी गरम करायला ठेवले दुसरीकडे. तर तुम्हाला प्रमाण लक्षात यावं, आपला दलिया एकदम छान आता आवडीवर असतो, कुणाला एकदम चिकट आवडतो पातळ, कुणाला मोकळा आवडतो. मला मोकळा आवडतो म्हणून मी 3 वाट्या पाणी ठेवलेलं आहे. तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर तुम्ही 4 वाट्या पाणी टाकू शकता. तर आपला दलिया चांगला भाजून घेतला आहे मी साईडला. कढईत परत दुसरं तेल टाकले. आपलं ते तेल गरम होते तोपर्यंत साहित्य दाखवते. हिरवी मिरची, लसण, जिरी, मोहरी, मीठ, हळद, कढीपत्ता, हिंग आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर आणि दुसरे आपल्या भाज्यामध्ये टोमॅटो, गाजर, कोथिंबीर, कांदा आणि माझ्याकडे मटार नव्हते म्हणून मी वाटाणे रात्रीच भिजायला घातलेले होते, तर त्यातलेच थोडे वाटाणे घेतलेले आहेत. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात मोहरी टाकते. मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकते आणि जिरे पण आपले चांगले फुलले की नाही की मग त्यानंतर त्यात मी कढीपत्ता टाकते. तर आपला कढीपत्ता पण छान असा झाला की त्यात लसण, आपला लसण असा मी त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, तर लसण टाकते. नंतर आपली ही टाकते, हिरवी मिरचीचे तुकडे टाकते. हिरवी मिरची ना मी थोडीच घेतलेली आहे मुलाला खाण्यासाठी, तुम्हाला जे जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि नंतर त्यात कांदा टाकला आणि आता गॅस बारीक करून ना कांदा जरा मऊ होईपर्यंत थोडा भाजून घेते. आणि कांदा चांगला भाजला की नाही नंतर बाकीचे भाज्या टाकते त्याच्यात, कारण कांदा ना असा कचकच लागू शकतो. तुम्ही पाहू शकता थोडा मऊ करून घेतला, जास्त लाल करायचं नाही. आता या स्टेजला ह्याच्यात मी टोमॅटो टाकते. नंतर आपण गाजर घेतलेला आहे ते गाजर टाकते. परत वाटाणे जे भिजून घेतलेले वाटाणे आहेत ना रात्रभर पाण्यात भिजवलेले ते वाटाणे टाकते. आणि आता ह्याच्यावर मीठ टाकते, म्हणजे आपल्या भाज्या ना चांगल्या अशा शिजाव्या मिठात आणि तेलात म्हणून. आणि याच्यात मीठ टाकते. आणि आत्ताच तुम्ही सगळं मीठ टाकलं तरी चालेल, नाही तर आत्ता थोडं आणि नंतर दलिया शिजताना थोडं टाकलं तरी चालेल, पण मी सगळं मीठ आता एकदमच टाकलेलं आहे. आणि आता ना मी भाज्याबरोबर मीठ चांगलं मिक्स करते आणि झाकण टाकून ना ह्याला एक 5 मिनटाची वाफ देते, म्हणजे त्या वाफेत तेलात आणि मिठात आपल्या भाज्या मऊ होतील, गाजर, टोमॅटो, वाटाणा.
तर आपल्या भाज्या चांगल्या शिजल्यात. आता मी याच्यात हिंग आणि हळद टाकते. तर किंचितशी हिंग टाकलं, आता हळद टाकते आणि हळद टाकल्या चांगलं मिक्स करून घेते. आणि जे आता आपण पाणी गरम करत ठेवले ना 3 वाट्या, तेव्हा पाणी याच्यात टाकते. 1 वाटीला 3 वाटी पाणी, तुम्हाला पातळ आवडत असेल तर 4 वाटी घेऊ शकता तुम्ही. आणि मी ना कढईत बनवणार आहे. तुम्हाला जर लगेच व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही कुकरमध्ये बनवलं तरी चालेल. कुकरमध्ये 5 मिनटात होतं आहे. आणि आता कढईत मी करायला घेणार आहे तर एक 20 मिनटं लागतं शिजायला कढईत. तर मी आता पाणी टाकले, गरम पाणी असल्यामुळे लगेच उकळी फुटलेली आहे. मग आता याच्यात मी गरम मसाला टाकते. तुम्ही कोणताही मसाला टाकला तरी चालतो. माझ्याकडे गरम मसाला होता म्हणून मी तो गरम मसाला टाकते. आणि आपलं दलिया टाकला त्याच्यात आणि चांगला मिक्स करून घेतला दलिया त्याच्यात, ती गव्हाचा भरडा दलिया म्हणजे. आणि आता त्याच्यात गरम मसाला टाकते, चांगलं मिक्स करते आणि गॅस बारीक करून झाकण टाकून ह्याला शिजवून देते. तर एक ना 20 मिनटं मला लागलं एवढा दलिया शिजायला. कढईत असल्यामुळे कुकरमध्ये जर शिजवला तर 5 मिनटात शिजते, पण मला ना कढईतच आज म्हणलं वेळ होता माझ्याकडे म्हणून मी कढईतच केला. खूप छान शिजला पण आणि झाला पण खूप टेस्टला पण मस्त. तुम्ही पाहू शकता 20 मिनटात आपला दलिया छान शिजला आहे, पाणी पण पूर्ण आटलं आहे आणि कढईला अजिबात चिटकलेलं नाही. मी थोडा दलिया ना बोटात असं घेऊन दाबून बघितला तर आपली कढी व्यवस्थित छान दबली जाते. आणि आता ना ही तुम्हाला गरम आहे म्हणून असं जरा ही वाटत असेल चिकट झाल्यावानी, पण हा थंड झाला ना सुटसुटीत होते. तर मी थंड झाल्यास पण नंतर तुम्हाला दाखवलं आहे. तर आता ह्या गरम आहे, मी आता याच्यात कोथिंबीर टाकते आणि एका डिशमध्ये काढून घेते. तर तुम्हाला जर माझा हा दलिया आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता थंड झाल्यास आपला दलिया एकदम मोकळा झालेला आहे, खूप छान पौष्टिक पण सगळं भाज्या टाकल्यामुळे खमंग पण लागतो आणि टेस्ट पण. तर तुम्ही पण असा दलिया नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.